लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांना स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडलाय. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेत पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले अशोक नजन यांनी स्वतःच्याच केबिनमध्ये स्वतःच्याच पिस्तलमधून गोळी झाडत आत्महत्या केलेली आहे. दरम्यान अशोक नजन हे सकाळी घरून कार्यालयात ड्युटीसाठी आलेले होते. त्यानंतर त्यांनी 10 वाजेच्या सुमारास स्वतःच्याच केबिनमध्ये गोळी झाडत आत्महत्या केलेली आहे. कौटुंबिक कारणातून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. दरम्यान वरिष्ठ अधिकारी आता तातडीनं घटनास्थळाकडे रवाना झालेले आहे. दरम्यान काल बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यानं स्वतःच्याच रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आत्महत्या केल्यानं नाशिकच्या पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.